विधानसभा निवडणुकीत mahayuti सरकारला प्रचंड बहुमत मिळालं, पण विरोधकांची मात्र हवा टाईट झाली. या निकालाने हादरलेल्या महाविकास आघाडीने ईव्हीएमवर संशय व्यक्त केला. म्हणजे पराभवाला आपली सुमार कामगिरी नाही तर ईव्हीएम जबाबदार आहे अशी भूमिका घेऊन स्वतःच्या मनाला आणि कार्यकर्त्यांना समजवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मग या चर्चेत raj thackeray यांनी सुद्धा उडी घेतली. त्यांनीही ईव्हीएमद्वारे लागलेल्या निकालांचा विरोध केला आणि मतांमध्ये फेरफार झाल्याचं वक्तव्य केलं. पण त्यांचेच सुपुत्र amit thackeray आपल्या वडिलांच्या मतांशी सहमत नाहीयेत. amit thackeray नेमकं काय म्हणाले आहेत, पराभवाला नेमकं कोण जबाबदार आहे, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. Gheun Taakमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीत अभूतपूर्व निकाल लागला. एकट्या eknath shindeच्या शिवसेनेला जितक्या जागा मिळाल्या त्यापेक्षा सुद्धा कमी जागा महाविकास आघाडीला मिळाल्या. मग अपेक्षेनुसार ईव्हीएम ठरलं विलन. निकाल लागल्यानंतर दिल्लीच्या शरद पवारांच्या निवासस्थानी ईव्हीएम संदर्भात बैठक घेतली गेली होती. बाळासाहेब थोरात, उत्तम जानकर, मल्लिकार्जुन खरगे या रती महारथींची चर्चा झाली. यानंतर सोलापूर जिल्ह्यातील मारकडवाडी प्रकरणाने पेट घेतला. ईव्हीएमची सत्यता तपासण्यासाठी थेट मतपत्रिकेवर मतदान घेण्याचा ठराव केला. या घटनेनं राज्यासह देशभरात मारकडवाडी चर्चेच्या केंद्रस्थानी आली. सरकार सहकार्य करत नसल्यामुळे माळशिरसचे शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांनी हे मतदान थांबवण्याचा निर्णय मागे घेतल्याचं जाहीर केलं. परळीच्या शरद पवार गटाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांनी सुद्धा ईव्हीएमला विरोध दर्शवला होता. काँग्रेस काय, शरद पवार गट काय, उद्धव ठाकरेंची सेना काय किंवा अगदी वंचित बहुजन आघाडी काय, सगळ्यांनीच पराभवाला ईव्हीएम जबाबदार असल्याचं सांगितलं. अगदी एक विचारवंत नेता म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं त्या राज ठाकरेंनी सुद्धा ईव्हीएमलाच दोष दिला. निवडणुकीतील निकालानंतर विश्वास न बसल्याने राज ठाकरेंनी पराभूत उमेदवारांना ईव्हीएम संदर्भातील पुरावे गोळा करण्याचे निर्देश दिले. raj thackeray यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यालयात भेट दिली आणि निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेसाठी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी केली होती. manse उमेदवार राजेश येरुणकर यांनी आपल्या मतदारसंघात केवळ 2 मतं मिळाल्याबद्दल आश्चर्य व्यक्त केलं होतं. जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांनी वरळीला पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित केला होता. तेव्हा ते म्हणाले, विधानसभा निवडणुकीतील मतदानावर जाऊ नका. लोकांनी आपल्याला मतदान केलेलं आहे, परंतु ते आपल्यापर्यंत पोहोचलंच नाही. मतदान कुठेतरी गायब झालं. अशा प्रकारे निवडणुका होणार असतील तर त्या न लढवलेल्याच बऱ्या. लोकसभा निवडणुकीनंतर 4 महिन्यात लोकांच्या मनात इतका फरक पडू शकतो हे अविश्वसनीय आहे.
असं म्हणत raj thackeray यांनी थेट ईव्हीएमवर निशाणा साधला. अर्थात कार्यकर्त्यांचं सांत्वन करण्यासाठी कोणाचा तरी बळी द्यावाच लागतो. आता भारतीय जनता पार्टी आणि शिंदेंच्या शिवसेनेने खूप चांगलं काम केलं म्हणून त्यांना मतं मिळाली असं बोलण्यासाठी उदार मन लागतं. ते थोडीच आहे कोणाकडे. मग पराभवाचं खापर हे निर्जीव वस्तूवर फोडायचं म्हणजे ती वस्तू आपला बचाव करू शकत नाही, हेच लॉजिक विरोधक पाळत आलेले आहेत. Raj ठाकरेंनी सुद्धा तेच केलं, पण अमित ठाकरेंनी वडिलांच्या भूमिकेच्या विरोधात आपलं मत मांडलेलं आहे. खरं पाहिलं तर त्यांनी प्रामाणिकपणे आपलं मत व्यक्त केलंय. अलीकडेच झालेल्या पक्षाच्या बैठकीत amit thackeray म्हणाले की निवडणुकीत पक्षाच्या पराभवासाठी ईव्हीएम यंत्रणेला दोष देण्याचं पक्षाचं धोरण असलं तरी पराभवासाठी आपणच जबाबदार आहोत. पराभवाला ईव्हीएम यंत्रणा जबाबदार असेल हे पक्षातल्याच पदाधिकाऱ्यांचं मत असेल तर ते सिद्ध करून दाखवा. विधानसभा निवडणुकीत मला अति आत्मविश्वास नडला. मतदारसंघात अवघ्या 15 दिवसात घरोघरी मी पोहोचू नाही शकलो. पदाची जबाबदारी पेलवत नसेल तर पदाचा राजीनामा द्या आणि ज्यांना काम करायचं आहे त्यांना संधी द्या, असं ईव्हीएमवर खापर फोडणाऱ्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी खडे बोल सुनावले. त्यामुळे amit thackeray यांनी manseचे अध्यक्ष raj thackeray यांच्या भूमिकेशी फारकत घेतल्याचं म्हटलं जातंय. आता गंमत म्हणजे कार्यकर्त्यांचं मनोधैर्य जपून त्यांच्यात उत्साह संचारून ते कामाला लागावेत म्हणून Raj ठाकरेंनी एक भूमिका घेतली होती. म्हणूनच ते म्हणाले होते की कार्यकर्त्यांनी मेहनत केली होती, लोकांनी manseला मतही दिली होती, पण ईव्हीएमच्या घोटाळ्यामुळे ती मतं सत्ताधारी पक्षाच्या उमेदवारांना गेली. थोडक्यात काय तर कार्यकर्त्यांचं ते सांत्वन करत होते. मात्र amit thackeray प्रामाणिक मत व्यक्त करून कार्यकर्त्यात पुन्हा गोंधळ निर्माण केला असं आपल्याला म्हणता येईल. महानगरपालिकेच्या निवडणुका येत्या एप्रिल किंवा मे महिन्यात होण्याची शक्यता आहे. त्यासाठी पक्ष मजबूत करण्यासाठी amit thackeray विधानसभा मतदारसंघ निहाय दौरा करणार आहेत. या निमित्ताने प्रत्येक पदाधिकाऱ्याशी ते थेट संवाद साधणार आहेत. अशा वेळी वडिलांच्या आणि आपल्या भूमिकेतला बदल त्यांना कार्यकर्त्यांना समजावून सांगावा लागणार आहे. amit thackeray यांनी आपले वडील raj thackeray यांच्या भूमिकेचा जो विरोध केलेला आहे तो तुम्हाला योग्य वाटतो का, की manseची ही कोणती नवी स्ट्रॅटेजी आहे? या संदर्भात आपलं मत नक्की व्यक्त करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.